भाजपाचे नेते, राज्यसभा खासदार, संसद रत्न म्हणून सन्मानित झालेले खासदार माननीय धनंजय महाडिक यांना वाढदिवसाच्या अनंत कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक श्री बक्षाराम कौरामल बठेजा, आंतरराष्ट्रीय सिंधी समाज संघटनाध्यक्ष, संघटक कोल्हापूर जिल्हा सिंधी समाज. श्री अमित बटेजा, युवा उद्योजक, गांधीनगर.
नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गेल्या 30 वर्षापासून ॲक्सिस बँकेमध्ये 3500 कर्मचारी कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. 30 वर्षात कोणती पगार वाढ न होता हे कर्मचारी अगदी मुकाटपणे काम करतायत. त्यातच गेल्या 5 वर्षापासून आणि कोरोनाचे निमित्त पुढे करून बँक व्यवस्थापनाने कामगारांच्या हक्काचा असणारा केंद्रीय सरकारी महागाई भत्ताप्रमाणे DA आणि वेतन करार थकीत ठेवला आहे. त्याचबरोबर कर्मचाऱ्यांना काढून टाकण्याचा उद्योगही सुरू झाला आहे. या अन्याय कारभाराच्या विरोधात न्याय हक्क मागणीसाठी वेळोवेळी मागणी करूनही न्याय न मिळाल्याने महाराष्ट्र कामगार सेना, महाराष्ट्र समर्थ कामगार संघटना, हिंद मजदूर सभा, संघटित व असंघटित कामगार सभा यांच्या नेतृत्वाखाली एकत्र येऊन मुंबईतील आझाद मैदानावर 1 जानेवारीपासून साखळी उपोषण सुरू केले आहे. दररोज प्रत्येक जिल्ह्यातील 2 कर्मचारी या उपोषणामध्ये सहभागी होत होते. उपोषणाला सुरुवात होऊन 15 दिवस झाल्यानंतर आंदोलकांनी अन्न त्याग करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर बँक व्यवस्थापनाला जाग आली. त्यांनी तडजोड करायचा प्रयत्न सुरू केला. आपल्या मागण्यांबाबत योग्य ती कारवाई करण्यासाठी 2 महिन्यांचा अवधी द्यावा, तोपर्यंत उपोषण स्थगित करावे अशी मागणी बँकेच्या वतीने भुवनेश शर्मा, संजीवन कोकणे, पुरंदरे, सतीश पुसेगावकर यांनी आंदोलकांची भेट घेऊन केली होती. यामध्ये कर्मचारी संघटनांच्या मध्ये एकमत होऊन 2 महिने आंदोलन तात्पुरते स्थगित करण्याचे जाहीर केले. 2 महिन्यात न्याय न मिळाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला. या आंदोलनाचे नेतृत्व राजेश बंडागळे, सचिन करंगुटकर, नितीन हाडवळे, विठ्ठल पंडित, दिलीप गायकवाड यांनी केले. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातून संयुक्त कृती समितीचे कामगार प्रतिनिधी रवींद्र रंध्रे, चंद्रकांत बाईक, जनार्दन दह्याळकर, संजय तोरसकर, संजय मोरे, संतोष घोलप, कोल्हापूर विभागचे महाराष्ट्र समर्थ कामगार संघटनेचे अध्यक्ष रामदास पाटील, उपाध्यक्ष रुपेश परीट, स्वप्नील कालेकर, दिनेश पुडपळ, दिगंबर जगताप यांनी सहभाग घेतला होता.
कामगार एकजुटीचा, संयुक्त कृती समितीचा, वेतन करार, वेतन करार, महागाई भत्ता, कामगार एकजुटीचा.
हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है. ॲक्सिस बँक संयुक्त कृती समितीचा, ॲक्सिस बँक संयुक्त कृती समितीचा. कोण बोलतो देणार नाही?
आपल्या पेंडलमध्ये येऊन बसण्याचे करावे.
देणार नाही.
कुठेही न भटकता आपल्या पेंडलमध्ये येऊन बसण्याचे करावे.
आमच्या हक्काचा,
कारण आपल्या संख्येची खूप आवश्यकता आहे इथं. सरकार आपल्याला नाराज करणार नाही, तुम्हाला निराश.
महागाई भत्ता, कामगार एकजुटीचा. सर्वांकडे मस्टर फिरेल, सर्वांनी मस्टरवरती सहाय्य करा व्यवस्थित.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. कोण बोलतो देणार नाही? कोण बोलतो देणार नाही? अरे कोण बोलतो देणार नाही? डीए आमच्या हक्काचा, डीए आमच्या हक्काचा. हम सब, हम सब. कामगार एकजुटीचा.